नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वातंत्र्य पत्रिकेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. नांदेड येथे आदिवासी आरक्षण बचाव मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. भीमराव केराम यांच्या नेतृत्वात हा मोर्चा पूर्ण नांदेड शहरात निघून आता जिल्हाधिकारी कार्यालय इथे निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आमची रिपोर्ट पहा. सकल आदिवासी समाजाच्या वतीने नांदेड येथे 6 ऑक्टोबर रोजी नवा मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत माहूर किनवट विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांच्या नेतृत्वात महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात उपस्थित अनेक मान्यवरांनी सभेत आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. भीमराव केराम म्हणाले की आदिवासी आरक्षण कोणालाही देता येणार नाही. आरक्षण गॅझेटप्रमाणे मिळत नाही, तर संविधानानुसार मिळते. सभेनंतर विविध मागण्याचे निवेदन शासनाला नांदेड येथील जिल्हाधिकारी यांच्या मार्फत देण्यात आले. यावेळी कळमनुरीचे माजी आमदार संतोष टर्फे, लक्कीभाऊ जाधव, हदगाव तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मुरमुरे, देवा मिरासे, वानोडे सर, डॉक्टर पुंडलिक आमले, संतोष तायवाळे, डॉक्टर दीपक नाईक, केशव तिरानिक, ज्ञानेश्वर कराडे व संपूर्ण आदिवासी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. या मोर्चाला लाखोच्या संख्येने नांदेड जिल्ह्यातील आदिवासी बांधव आपल्या पारंपरिक वाद्यासह वेशभूषेत उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाच्या नेत्यांनी अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करण्याच्या संदर्भात मागणी केली. बंजारा समाजाच्या आमच्या बांधवांनी सुद्धा ठिकठिकाणी मोर्चे काढले. मित्रांनो, मी पुसदचा आहे, विदर्भातून आलेलो आहे. विदर्भामध्ये आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांची काशी समजल्या जाणारी पोहरादेवी नावाचं देवस्थान आहे. त्या पोहरादेवी देवस्थानच्या ठिकाणी संपूर्ण त्यांचे महंत जमा झाले. दसऱ्याच्या मुहूर्तावर सर्व महंतांची मीटिंग झाली. त्या ठिकाणी बंजारा समाजाचे काही नेते सुद्धा होते, अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी एक मीटिंग घेतली आणि ठराव घेतला की जर बंजारा समाजाला आदिवासीचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही हिंदू धर्म सोडू. याचा अर्थ असा आहे की आज बंजारा समाज हिंदू आहे आणि जो हिंदू आहे तो आदिवासी नाहीये. तुम्ही आदिवासी आहात.
तुम्ही आदिवासी आहात, आम्ही आदिवासी आहोत. बंजारा समाज जर हिंदू असेल तर बंजारा समाज हा आदिवासी नाही. आणि म्हणून किती पोटतिडकीने त्यांनी मागणी केली तरी ती मागणी पूर्ण होण्याची शक्यता बिलकुलच कमी आहे, याची नोंद आपण घेतली पाहिजे.
आज जे काही आदिवासींचा उलगुलान आरक्षण बचाव महामोर्चाच्या निमित्ताने सगळे आदिवासी बांधव शहरातीलच नव्हे तर नांदेड जिल्ह्यातील इतरही जिल्ह्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने नांदेड शहरावर जिल्हाधिकारी कार्यालयात धडकले. आदिवासी समाजामध्ये घुसखोरी होण्याचा जो काही प्रकार आहे आणि आदिवासी आरक्षणामध्ये घुसण्याचा जो काही सध्या प्रकार चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी आणि आदिवासींची एकजुटता दाखवण्यासाठी आदिवासींचे लोक सुद्धा त्यांच्या हक्क अधिकाराप्रती जागरूक आहेत हे दाखवून देण्यासाठी आम्ही आज इथं आलो.
या ठिकाणी हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या सुद्धा नोंदी आहेत, त्या अनुषंगानं आम्हाला आरक्षण हवं असं त्यांची मागणी आहे.
हैदराबाद गॅझेटचा संदर्भ त्यांनी जे काही घेतला मराठा समाजाच्या संदर्भात, ते लोक चुकीचा संदर्भ घेत आहेत.
संविधानानुसार
भारतीय संविधानाने जी काही कार्यपद्धती निश्चित केलेली आहे आदिवासी आरक्षणामध्ये कोणाचा समावेश करायचा आणि नाही, त्याचा ते जे काही आहे ते निकष पूर्ण करू शकत नाहीत. तसं 2017ला TRTIचं पत्र सुद्धा महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे तसं. त्याच्यामुळे हा कुठेतरी फुकटचं वातावरण उठवायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण अशांत करण्याचा प्रकार आहे, बाकी काही नाही.
या ठिकाणी किती धम्मबांधव किती आले असतात?
लाखोच्या संख्येने तुम्ही बघत असाल की सुरुवातीपासून आम्हाला वाटलं सकाळी की थोडंसं पाऊस आहे, परंतु पावसा वगैरेला न घाबरता तुफानातले दिवे याप्रमाणे आमचे आदिवासी बांधव आपल्या हक्काप्रती जागरूक असल्याची साक्ष देण्यासाठी या शहरात आलेले आहेत लाखोच्या संख्येने.
समाजाला काय आव्हान आहे?
समाजाला हेच आव्हान आहे की जेव्हा जेव्हा आपल्या हक्क अधिकारावर गदा येईल तेव्हा मोठ्या संख्येने तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि शिवफुले शाहू आंबेडकरांचा जो काही महाराष्ट्र आहे तो कदापि आपल्याला अशांत होऊ द्यायचा नाही. आपण सामाजिक महापुरुषाचे विचार मानणारे, संविधान मानणारे लोक आहोत, बाबासाहेब मानणारे लोक आहोत. त्याच्यामुळं जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होईल तेव्हा सगळ्या लोकांनी एकत्र यावं.
मराठा बांधवांसाठी जो कुणबी सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भामध्ये जो शासन निर्णय झाला त्याचा आधार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला, अनेक वर्षे सत्तेमध्ये असलेला, व्यवसायाने आणि सर्व बाजूने पुढारलेला असलेला, पूर्ण 100% त्याच्यामध्ये गरिबी नाही असं मी म्हणणार नाही, असं आपण आमच्या बंजारा बांधवांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन जे आंदोलन आणि मोर्चे या ठिकाणी या महाराष्ट्रभरामध्ये सुरू आले, त्याचाच एक भाग म्हणून ते मोर्चे काढतात म्हणून त्यांच्या मोर्चाच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन नाही, परंतु ज्या हैदराबाद गाजेटचा संदर्भ देऊन जे घटनात्मक आदिवासी समाजाचं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये आम्हाला समावेश करा अशा पद्धतीचे असणारे असंवैधानिक अशा पद्धतीची काही मुद्दाम आपल्या मार्फत हे सांगू इच्छितो. असंवैधानिक हे शब्द याच्यासाठी मी वापरतोय. अनेक वेळा अशा राज्यामध्ये असलेल्या तत्कालीन सरकारच्या माध्यमातून केला गेलेला आहे. 1979 मध्ये अशाच पद्धतीचा राज्य सरकारने प्रस्ताव बंजारा समाज जे काय निकष दिलेले आहे, केंद्र सरकारने तो प्रस्ताव सपशेल त्या ठिकाणी नाकारलेला आहे आणि याच्या अनेक त्या ठिकाणी नाकारलेला आहे. लोक बसत पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचा असणारा आदिवासींच्या मूळ आरक्षणाला धक्का देण्यात आम्ही जर मोर्चे काढू शकलो नाही तर सरकारची मानसिकता होईल की आदिवासी मूळ जमातीच्या लोकांची त्याला संमती आहे आणि मग काही निर्णय घ्यायला हरकत नाही असं पाहिजे. परिपूर्ण या देशाला घटना दिल्यापासून आजपर्यंत आमचे असेल सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या परिपूर्ण या ठिकाणी मिळालेले नाहीत. आता कुठं आमचा आदिवासी माणूस त्यांचे हक्क आणि अधिकार प्रयत्न करतो. अशा परिस्थितीमध्ये परत एकदा त्याला दाबून टाकण्याचं काम गैरजमातीचे लोक या ठिकाणी करतायत. ही दुर्दैव आहे. माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्री स्पष्ट जरी भूमिका या ठिकाणी मांडलेली असली तरी सरकारचा मी एक विधिमंडळाचा त्यांचा सहकारी सदस्य जरी असलो तर माझ्या मार्फत सरकारला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, जी 12 त्या नियोजनाच्या अनुषंगाने भारत शासनाच्या 5 विधिमंडळातल्या आदिवासी सल्लागार जे परिषद आहे त्या परिषदेचा ताबडतोब बैठक घेऊन एकदाच सूक्ष्म आणि आमच्या आदिवासीच्या मनामध्ये जे काय असुरक्षिततेची भावना निर्माण झाली, आमच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेले, हे सावट आपण दूर करण्यासाठी आदिवासींना त्यांच्या घटनात्मक आरक्षणाला संरक्षण द्यावं, एवढंच आपल्या माध्यमातून या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sarkar live news.